उखाण्याच्या कार्यक्रमात आपल्या नवऱ्याचा उदो उदो करीन तिला बक्षीस देणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि शाळेचे अध्यक्ष हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहे आणि हेच महिलांना त्यांच्यातर्फे बक्षीस देणार आहे. तर त्यांनाच विचारू तुम्ही काय बक्षीस देणार आहे? राम राम मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. मी कार्तिक किंगर, भोसागावचा सरपंच. भोसागावचा सरपंच असे का नवीन नवीन कार्यक्रम ठेवले पाहिजे. माझ्याकडून महिलांना शंभर रुपये बक्षीस. काय सरपंच, मला वाटलं हजार रुपये बक्षीस देता की काय. तुमच्या या शंभर रुपयात महिलाचे कार्यक्रम, महिलांचे मेकअपचे सामान तरी येते का? नाही तर विचारा तुमच्या बायकोला, या शंभर रुपयात लिपस्टिक तरी येते का? यालाच म्हणतात सरपंचाच्या घरी पाहुणा गेला. यालाच म्हणतात सरपंचाच्या घरी पाहुणा गेला आणि चहा नाही मिळाला तर बशी चाटू चाटू मेला. यालाच म्हणतात सरपंचाच्या घरी पाहुणा गेला आणि चहा नाही मिळाला तर बशी चाटू चाटू मेला.
सगळ्यांना विनंती आहे, मागची मंडळी कृपया ध्यान ठेवा, दांगडू करू नका कृपया, प्लीज.
नमस्कार मंडळी, राम राम. मी ओम कळकुमे, गावाचा पोलीस पाटील. माझ्यातर्फे सर्व महिलांना दोन दोन वडापाव आणि त्याच्यासोबतच एक एक गुलाबजामुन बक्षीस. अगं बया, मला वाटलं पाटील फाईव्ह स्टार हॉटेलात महिलांना जेवण देते की काय. यालाच म्हणतात बडे बडे बाते आणि वडापाव खाते. राम राम मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शैलेश खरात. मी शालेय समितीचा अध्यक्ष. माझ्यातर्फे सर्व महिलांना बिस्किट पुडा बक्षीस.
काय अध्यक्ष शोभला का तुम्हाला? आम्ही का लहान आहे का बिस्किट खायला? द्यायचे असेल तर तुमच्याच पोरांना द्या. लय चिकट आहे बाप्पा. आपल्या शाळेचे अध्यक्ष जरा पैसे बाहेर काढायला शिका.
अगं बाई, शाळेचे अध्यक्ष झाले पण त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला साधी वही पेन नाही दिली. यालाच म्हणतात नाव मोठे आणि लक्षण खोटे. बस करा आता, पुरे झाले. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. गायकवाड बाई इकडे या आणि उखाणा घ्या. पाट बाई पाट चंदनाचा पाट, पाट बाई पाट चंदनाचा पाट. आमचे हे आले नुसते आले दिली लाच. वा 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 वा. आंबोरे बाई, चला तुम्ही उखाणा घ्या.
देवळी देवळी देवळीत होतं पिठलं, देवळी देवळी देवळीत होतं पिठलं, आमचे आले मारायला तर त्यांचं धोतरच फिटलं.
वा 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 वा. घेंबडबाई इकडे या आणि उखाणा घ्या. चांदीच्या ताटात मटणाचा रसा, चांदीच्या ताटात मटणाचा रसा, मी गेले माहेरी आता बोंबलत बसा, मी गेले माहेरी आता बोंबलत बसा. वा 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 वा. शिंदेबाई तुम्ही या आणि उखाणा घ्या.
एक होती चिऊ, एक होती काऊ, एक होती चिऊ, एक होती काऊ, मी यांचं नाव घेते डोकू डोकू नका पाहू.
वा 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 वा. आठवरे बाई इकडे या आणि उखाणा घ्या.
मुंबईहून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईहून येताना आमची पहिली गाडी सुटली, आमच्या यांची रस्त्यातच पॅन्ट फाटली.
वा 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 वा. टिकोळे मॅडम तुम्ही या आणि उखाणा घ्या.
गणपतीच्या मंदिरात करत होते मी आरती, गणपतीच्या मंदिरात करत होते मी आरती, ते गेले वरती आणि मी राहिले खालती.
वा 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 वा. कळकुंबे कळकुंबे बाई इकडे या आणि उखाणा घ्या, लाजू नका.
मी कुठं नाही लाजत, घेते उखाणा. चांदीच्या ताटात खव्याचा पेढा, चांदीच्या ताटात खव्याचा पेढा, आमचे हे म्हणजे ज्ञानेश्वराचा रेडा.
वा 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 वा.
अरे ते माईक.
कुठे मॅडम तुम्ही सुद्धा कोपऱ्यात नका लपू, समोर या आणि उखाणा घ्या.
शांत बसतो का?
गाजराचा हलवा मी केला खिसून खिसून, गाजराचा हलवा मी केला खिसून खिसून, ते गेले रुसून मी खाल्ला चाटून पुसून.
वा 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 वा.
शांत बसतो का?
चिंगरबाई इकडे या आणि उखाणा घ्या. पिवळे पिवळे हरिण तिचे वाकडे तिकडे पाय, पिवळे पिवळे हरिण तिचे वाकडे तिकडे पाय, आमचे हे दिसत नाही खड्ड्यात पडले की काय. वा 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 वा. सायली मॅडम तुम्ही या आणि उखाणा घ्या. टरबुजात टरबूज, टरबुजात होत्या काळ्या काळ्या बिया, टरबुजात टरबूज, टरबुजात होत्या काळ्या काळ्या बिया, आमच्या यांनी पिक्चर दाखवला होता हमने प्यार किया, आमच्या यांनी पिक्चर दाखवला होता हमने प्यार किया. वा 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 वा.
माती न कुडू.
उगले बाई इकडे या आणि उखाणा घ्या. शिल्प्यात होता डब्बा, डब्यात होती चटणी, शिल्प्यात होता डब्बा, डब्यात होती चटणी, ते वाजले संडासला तर डुकरान मारली डुसणी. वा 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 वा. सोनाली मॅडम, सोनाली पाटील तुम्ही सुद्धा या आणि उखाणा घ्या. विटेर विटेर शंभर विटी, विटीवर विटी, शंभर विटी. यांचं नाव घेते पंचीचा दिसल तिचा कुटा.
सर मारीन तुला, सर मारीन.
मोनिका मॅडम, इकडे या आणि उखाणा घ्या.
देवळी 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 होता चाकू, देवळी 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 होता चाकू, आमच्या यांना रोज लागते तंबाखू.
प्रिया मॅडम, तुम्ही या आणि उखाणा घ्या. देवळीत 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 होता लसूण, देवळीत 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 होता लसूण, आमच्या दारी पिऊन आमच्या दारी पिऊन आले, नालीत पडले तोंड असून. वा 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 वा. दीपाली पाटली, या आणि उखाणा घ्या.
दारू पित होते का पण?
केंद्रात केंद्र दुधाचे केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचे केंद्र, माझ्या नशीब पडला असं कसं यंत्र. वा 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 वा. ज्ञानेश्वरी मॅडम, इकडे या आणि उखाणा घ्या. देवळी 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 त्याचे वीर, देवळी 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 त्याचे वीर, त्यांना झाली एका बुकीत केलं नीट. वा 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 वा.
पिंटू भाऊला विचारून घ्या म्हणा.
आजचा हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पडला. तर मंडळींनो, कसा वाटला आजचा उखाण्याचा कार्यक्रम? आवडला ना सर्वांना? या कार्यक्रमामध्ये विजयी झालेल्या महिलेला पाच तारखेला बक्षीस दिले जाईल. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.